ये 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 ये, मी परीक्षा पास झालू. तर मंडळी, तुम्ही बोलाल, आवरी मोठी घोरी झाली ना अजून कंच्या परीक्षा देतय? तर मी आज चाललो होतो कलबोलीला, कलंबोलीला. झाला काय त्या सांगतय, गेले 15 वर्ष मी स्कूटी चालवतय, पण अजून माझ्याकडं लायसन नाही. पण या काय बरोबर नाही ना, लायसन तर करायलाच पाहिजे. त्या मना आता समजला. आवरे दिवस कारू कारू करत होतो, पण बोललो आता नाही, करायलाच पाहिजे. मग मी काय उरणशी बसलो कलंबोली NMTला. कलंबोली NMT बेलापूरवरशी जाते ना, आवरी सिग्नल लागतात, आवरी सिग्नल लागतात का काही बोलूच नको. 20 मिनिटाचा रस्ता पोचायला मना 2 तास लागलं. RTO कार्यालयात पोचलो ना, मना काय समजच नाही काय करू. मग आठवला, मॅडमनी सांगितलेला ते व्यक्तीला मीनी फोन लावला. फोन लावले बरोबर ती व्यक्ती देवदूतासारखी हजर झाली. मना जरा बरा वाटला ना. ते व्यक्तीने मना सगळा बरोबर सांगितला काय काय करायचा. परीक्षा पास होवासाठी दोन ऑप्शन होतं, त्यापैकी मिनी परीक्षा देऊनच पास झालो हो. मग काय, आता आलू परत रिटर्न पनवेल ST स्टँडवर. ST तर नव्हती लागलेली, पण लाईन जाम होती. मग काय, आता वाट बघण्याशिवाय पर्याय नव्हता. कवा ST येते ना कवा नाही. जाऊ दे, आता काय, बघूया वाट.